ब्लिंकिट मधून जर ऑनलाईन आपण ऑर्डर करत असाल आणि साहित्य मागवत असाल तर जरा सावधान. खाद्याच्या साहित्यांमध्ये अक्षरशः एक्सपायरी डेटचं वस्तू दिल्याचा प्रकार जो आहे हा विरारच्या ब्लिंकिट मधून समोर आलेला आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या ब्लिंकिट समोर उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर एका तरुणाने ब्लिंकिट मधून अंडी आणि खाद्य सामान मागवलं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी ऑर्डर घरी आल्यानंतर त्यांनी चेक केली असता अक्षरशः अंड्यांमध्ये आळ्या निघाल्याचं समोर आलेलं आहे आणि कोंबडीचं पिल्लू देखील त्याच अंड्यांमध्ये असल्याचं समोर आलेलं आहे. जे विरारचे स्थानिक नागरिक आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि तीव्र संताप व्यक्त करत असताना दिसून येत आहे. अक्षरशः संपूर्ण वस्तूंमध्ये पूर्ण प्रकार जो आहे हा दिसत असल्यामुळे तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. समोर जर बघितलं तर हे ब्लिंकेटचं विरारचं स्टोअर आहे आणि याच ठिकाणी हे ब्लिंकेटचे पूर्ण साहित्य प्रोडक्ट हे या ठिकाणी पॅकिंग होत असतात आणि नागरिकांना जमा करण्यासाठी देण्यात येत असतात. त्यामुळे या ठिकाणी पूर्ण व्यवस्था जी आहे ती आरोग्याशी खेळ करणारी होती आणि त्यामुळे नागरिक जे आहेत ते तीव्र संतापलेले आहेत. काय प्रकार झालाय नेमका?
बघा, रोजच्या ज्या जीवाशी म्हणजे आपण रोजच्या जीवनात वापरण्यात जाणाऱ्या गोष्टी आहेत, दूध, अंडी, ब्रेड, इतर गोष्टी आहेत, तेल वगैरे सगळं, या सगळ्या एक्सपायर्ड तुम्ही बघू शकता. त्या बास्केटमध्ये काढले आम्ही, फक्त हे बाजूबाजूच फक्त आता काढलेलं आहे. ब्लिंकिटमध्ये अशा पण गोष्टी असतील, आतमध्ये आम्ही फिरलो पण नाही, आम्हाला त्यांनी फिरून पण दिलं नाही. ते म्हणतात आम्हाला तुम्हाला अधिकार नाही फिरण्याचा. पण ह्याच गोष्टीतून तुम्ही अंडी बघितली असेल, त्याच्यामध्ये किडे आहेत. ते किडे अशा जर गोष्टी जर एखादा नागरिक खातो आणि हा आमच्या मनवेलपाडा विभागातला एखाद्या घरातला प्रश्न आहे. माझ्या मित्राच्या घरामध्ये ती गोष्ट स्वतःच्या घडली, त्याने त्याचं सामान इथे आणून दिलं. सामान आणून दिल्यानंतर त्याने फक्त विचारणा केली, 3 तासापूर्वी तो आलेला, 3 तासापूर्वी फक्त त्याने विचारणा केली की जे काय सामान आहे त्याचे पैसे मला रिफंड करा आणि तुम्ही सामान घ्या. पण तशी परिस्थिती काय झाली नाही. ब्लिंकिटचं अजून प्रशासन 3 तासापासून तो त्यांचा एरिया मॅनेजर किंवा त्याचा क्वालिटी मॅनेजर कोणी इथे आलेला नाहीये. मॅनेजर आता 12 दिवसापूर्वी लागलेला आहे, दाभोळकर म्हणून नाव आहे, त्याला ह्याच्यामध्ये काहीच माहिती नाहीये. अशा जर गोष्टीची जर पूर्तता होत असेल, एखाद्या गोष्टीच्या घरामध्ये अशा गोष्टी जात असतील, ब्लिंकिट मधून जर एखादी गोष्ट आपले जे नागरिक आहेत त्यांना मी आवाहन करतो की अशा जर वस्तू जर मागवत असतील तर पहिले थांबवा. या जर अशा गोष्टींनी तुमचं काय भलं होणार नाही, तुमच्याच घरच्यांचंच भलं वाईट होणार आहे. पण अशा जर गोष्टी माझ्या मित्राच्या घरात आलेल्या आहेत, इतर कोणाच्या घरात जाऊ नये म्हणून आज आम्ही मॅनेजर इकडे 3 तास आलेला नाही, पोलीस प्रशासन पण इकडे आलेलं आहे. आम्ही फूड अँड ड्रग्स वाल्यांना पण कळवलेलं आहे, त्यांच्या सहआयुक्तांना माझ्या मित्राने आता फोन केलेला आहे, त्यांच्याकडे आम्ही रीतसर कंप्लेंट पण करणार आहोत. पण अशा माझी मागणी एवढीच असेल की अशी जर शोरूम त्याचं ऑडिट एक एक महिन्याने करायला पाहिजे, त्याच्यामधून कशा प्रकारचे प्रोडक्ट वापरले जातात, कशा प्रकारच्या प्रोडक्टची क्वालिटी आहे की नाही, क्वालिटी जर नसेल तर हे तात्काळ बंद करायला पाहिजे.
काय मागणी असेल आपली? निश्चित तुम्ही काय सांगाल, कसे प्रोडक्ट आहे या ठिकाणी?
माझं म्हणणं तर असंच आहे, नागरिकांनी ना ऑनलाईनच्या आधी लागूच नाही.
बघा.
स्वतः चालत जा किराणा मालाच्या दुकानामध्ये, तिथून घ्या, कारण ह्यांचे प्रॉडक्ट तुम्ही बघा. आता कसं आहे माहिती का, ऑनलाईन कोण वापरतं? ज्याला मोबाईलचं समजतं. आता एखाद वेळा तो माणूस मागवतो जो कामाला असेल किंवा बाहेर असेल, घरी त्याची आई असेल, बायको असेल, त्यांच्यासाठी तो प्रॉडक्ट मागवतो. पण तुम्ही पाहू शकतात ह्यांचे प्रॉडक्ट असे एक्सपायरीवाले ह्यांच्या स्टॉकमध्ये आम्ही काढलेले आहेत. आता मला एक सांगा का, घरी जर एखादी वयस्कर बाई आहे, वयस्कर कोणतरी माणूस आहे, तो हे एक्सपायरी वगैरे बघू शकत नाही, त्याला एवढा ज्ञान नसतो आणि त्यांनी हे जर बनवून खाल्लं आणि त्याच्या जीवाचं जर बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदारी असतील. आम्ही इथे तो माझा मित्र ह्यांनी ऑर्डर सांगितलेली.
काय काय तू ऑर्डर केलेली?
मी 5700चं सामान मागवलेलं, ते आपले व्हेजिटेबल्स आणि हे अंडी वगैरे मागवलेले. त्या अंडीमध्ये अक्षरशः वास यायला लागला म्हणून मी ओपन करून बघितलं. ओपन करून बघितलं, त्याच्या अक्षरशः किडे फिरतात. तर मी त्यांना कस्टमर केअरशी त्यांच्याशी एक तास झाला मी त्यांच्याशी बोलत होतो, तर त्या लोकांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. म्हणून मी घरून कामधंदा सोडून, मला आता 11 वाजता नाईट ड्युटीला जायचं होतं, ते कामधंदा सोडून मी यांच्याकडे आलो. यांना प्रेमाने विचारलं की अख्खे सामान रिटर्न करा आणि मला माझा रिफंड द्या. तर तो मला बोलतो की अंडी फक्त रिफंड होणार, बाकी सगळं तुझं रिफंड नाही होणार. तर म्हणून मी त्याला घरी पाठवलं. मी बोललो मला स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायला लावू नको, तर मी असं असं करेल. तर त्याला बोललो की अंडी घेऊन जा आणि त्याने एक तासानंतर माझ्या घरी ती अंडी अशीच वास मारत होती. मम्मी मला सारखी सारखी बोलत होती, ते कुठून मागवलंय, कुठून मागवलंय. तर ते अंडी वगैरे सगळे मी रिटर्न पाठवले. तर एक तास झाला, मी कोणी मला रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून मी जितूला बोलवलं. जितूने मग येऊन तिकडे जाऊन हे केलं. तर त्या आम्ही स्टोअर मध्ये बघितलं, अक्षरशः 4-4 दिवसा अगोदर एक्सपायर झालेले, एक एक महिना झालेले वगैरे तिकडे प्रोडक्ट्स आहेत.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर तीव्र संतापाची लाट जी आहे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये या दिसत आहे. जे एक्सपायरी झालेल्या ज्या वस्तू आहेत, प्रोडक्ट असतील, खाण्याच्या वस्तू असतील, अंड्यांमध्ये अक्षरशः किडे निघाले असल्यामुळे मनवेलपाडा विभागातील विरारच्या या ब्लिंकिटमध्ये पूर्ण जे नागरिक आहेत ते संतापजनक झालेले आहेत आणि ब्लिंकिटवरती कारवाई करावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. त्यामुळे जे आहे ब्लिंकिट आणि ऑनलाईन कोणत्याही ॲपवरून जर आपण वस्तू मागवत असाल तर निश्चितच सावधान राहा आणि अशा वस्तूंपासून आपल्या आरोग्य आणि आपल्या परिवाराचं आरोग्य हे धोक्यामध्ये टाकू नका, असं देखील आवाहन या निमित्तानं या घटनेवरून समोर करावं लागत आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Virar.